हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं नवीन एका ब्लॉगमध्ये. मी प्रियंका. तर सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. स्वागत करते मी नवीन एका ब्लॉगला. तर व्हिडिओ बनवायला मला असं काही कारण, टॉपिक काही मला सापडत नाही. जसं मला टाइम भेटेल किंवा वाटलं तर मी व्हिडिओ बनवते. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं की मी जे व्हिडिओ बनवते त्याच्यावरून मी याच्या अगोदर पण एक व्हिडिओ अपलोड केलेला की मी जे व्हिडिओ काही बनवते तर त्यापासून खूप लोकांना प्रॉब्लेम, त्रास होतोय. तर का होतोय आता ते मला तर नाही माहिती. आणि होतंय असं की त्या गोष्टीमुळे माझ्या आणि माझ्या नवऱ्यामध्ये डेली भांडण होतच राहतं. की ते सारखं मला बोलतात की काय फालतूपणा आहे, बंद करून टाकते व्हिडिओ, कशाला टाकते, आपल्याला शोभतं का? तर मी त्यांना आता सांगून सांगून थकले की यूट्यूबपासून जर ठरवलं तर त्याच्यामध्ये आपलंही करिअर होईल आणि पुढं चालून आपल्या मुलीचं पण भविष्य त्याच्यामध्ये घडलं जाईल. तर असो, मी तर त्यांना समजून सांगून सांगून वैतागले की त्याच्यापासून पैसा भेटतो, तर ते ऐकायला तयार नाही ते. प्लीज मला तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा आणि ह्या व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा की त्यांना पण की खरंच यूट्यूबमधून पैसा मिळतो. आता मी तर सांगून सांगून थकले, एकदा तुम्हीही कमेंट करा, प्लीज कमेंट करत जा, जेणेकरून मला समजत जाईल की पुढे मी कसा व्हिडिओ बनवला पाहिजे, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवला पाहिजे. आता मी नवीन असल्यामुळे मला समजत पण नाही कशावरून व्हिडिओ बनवावा आणि कसा बनवावा. आता खूप काही शिकायचं राहिलेलं आहे, नाही समजत नवीन नवीन काही गोष्टी. एकदा माणूस बोलायला लागलं की बिनधास्तपणे बोलायला सुरुवात करतं. आता मला असं सुचत नाही कॅमेरा ऑन केल्यावर अरे आता काय बोललं पाहिजे, समजतच नाही ना काय बोलावं ते. सो असो. आणि अजून एक जो माझा व्हिडिओ मी टाकलेला आहे यूट्यूबला, जे कुणी नवीन असेल तर प्लीज तो व्हिडिओ जाऊन बघा की त्याच्यामध्ये मी 6 महिने, 6-7 महिने माहेरी होते. तर मी का माहेरी होते हे मी त्यात सांगितलेलं होतं. तर काय झालं होतं, मी व्हिडिओ अपलोड करायचे, लाईव्हला वगैरे एकदा दोनदा आले तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की तू माहेरात का राहते, म्हणून मी तो व्हिडिओ बनवलेला होता. आणि त्यात मी असं काही वाईट सांगितलेलंच नाहीये, जे खरं आहे, रिअल आहे तेच सांगितलं होतं. पण कसं असतं, खरं हे सख्ख्या आईला पण टोचतं. तर तशीच काहीशी गत झालेली आहे. जे खोटेपणा माझ्यासोबत झाला तर काही हरकत नव्हती. मी त्या गोष्टीमध्ये तरी म्हणजे मुली अशा असतात ना, एकदा लग्न झाल्याच्या नंतर त्या ॲडजस्ट करतच जातात आणि तिथेच मुलींचं चुकतं, जे ॲडजस्ट करत जातं ना तिथेच सगळी प्रॉब्लेम होऊन जाते. ॲडजस्ट अगोदरपासून नाही केलं पाहिजे. तर ॲडजस्ट करत गेले तर ते माझ्या अंगलट यायला लागलं आणि तसं मी म्हणजे ॲडजस्ट करून घेतलं होतं की जाऊ द्या आता जे आहे ते नशीब आपलं, की असं जाऊ द्या. मी माझ्या नवऱ्याचं एक गुण सांगते की त्यांना कसलंच असं व्यसन नाही आहे. की छोटे मोठे जरी काही काम करत असले तर सगळा पैसा हा घरातच येतो, काही का काम करेना, कोणतं का असेना. म्हणून त्यामुळे मला काही असं मी असा विचार करत की आत्ताच्या काळामध्ये निर्व्यसनी कोण भेटेल, पण ते भेटले तर म्हणून मग मी विचार करत होते जाऊ द्या, पैशावाल्यापेक्षा हा काही पटीने चांगला निर्व्यसनी आहे. पण त्यांच्यामधला एकच अवगुण सांगते, ते खूप चिडचिडे आहेत, त्यांना खूप राग लवकर येतो आणि खूप अशा घाणेरड्या अशा म्हणजे मी सांगू पण नाही शकत असल्या त्या शिव्या द्यायचे. म्हणून मी माहेरात होते आणि मीही त्यात तेच सांगितलंय की म्हणजे घरच्यांना त्यांचा स्वभाव माहिती होता, तर त्यांना असं वाटलं असेल की मुलगा लग्नानंतर सुधरेल म्हणून त्यांनी त्यांचं लग्न करून दिलं होतं. पण ते घरच्यांना सोडून ते मलाच शिव्यागाळ करायला लागले होते आणि त्यांची ती सवय मोडावी म्हणून मी माहेरात गेले होते. आता माहेरात गेल्याच्या नंतर नवऱ्याचं काम असतं की बायको रुसून गेल्याच्या नंतर तिला मनवून आणणं, तर त्याचा काही कसा रिस्पॉन्सच मला दिसलाच नाही. म्हणून मग मला कॉन्टॅक्ट पण नव्हता आमचा बऱ्याच दिवस, म्हणून मग मी तो व्हिडिओ बनवला की जेणेकरून यांना वाटेल की ही शांत बसलेली नाहीये. आणि होत असं होतं की त्यांना असं वाटत होतं की आता कोण बोलणारं किंवा सांगणारं असतात, आपण त्यातलं काय घ्यायचं आणि काय सोडायचं हे आपल्याला कळालं पाहिजे. पण त्यांना असं वाटत होतं की ही स्वतःहून गेलेली आहे तर ही स्वतःहून एक दिवस येईल, किती दिवस हिच्या आईच्या घरी राहणार आहे, म्हणून त्यांनी जास्त मनावर घेतलं नाही. पण जेव्हा मी व्हिडिओज वगैरे बनवायला लागले, त्यांच्या काही गोष्टी या मीडियासमोर यायला लागल्या, तर त्यानंतर मग त्यांना असं वाटायला लागलं नको, ही खूपच आपली म्हणजे जे आहे ते सगळं सांगायला लागली, खूप इज्जत घालायला लागली, म्हणून आपण हिला लवकरात लवकर घेऊन आणलेलं बरं राहील. आणि म्हणून मग ते मला घेऊन आले. आणि मीही मुलीच्या भविष्याचा विचार करून, आता कोणतीच मुलगी लग्न झाल्याच्या नंतर असा विचार तर करत नाही की आपल्याला आता आपल्या आईजवळच राहायचंय, आता जायचंच नाही म्हणून, असं नसतं. तिला माहिती असतं की आपला शेवट हा आता आपल्या नवऱ्याच्या इथेच होणार आहे. पण आता काही त्यांच्या चुका सुधारवण्यासाठी मी तो निर्णय घेतला होता. आणि मला असं वाटतंय अजून तरी काही त्यांच्यात असं म्हणजे मला काही चिडचिड जाणवली नाही. कधी कधी होते तर ते स्वतःला कंट्रोल करायचं शिकतायत. आणि नाही निघली अजून तरी त्यांच्या तोंडातून एक पण शिवी नाही निघली. बघू आता पुढे काय करतात ते. अजून तर काही जास्त दिवस झाले नाही, 1-1.5 महिना झालाय मी इकडे येऊन.
अजून तरी काही बोलले नाही. बघू आता पुढं. प्रॉब्लेम फक्त एवढीच आहे की त्यांचं म्हणणं आहे की मी तो व्हिडिओ डिलीट करून टाकावा. तर सो प्लीज तुम्ही मला सांगा की तो व्हिडिओ मी डिलीट करू की नको? प्लीज मला कमेंट करा, जेणेकरून मला समजेल की मी डिलीट करू की नको. कारण बरेच जणांनी ते व्हिडिओज वगैरे बघितलेले आहेत आणि मला असं म्हणजे मी करायला काहीच हरकत नव्हती माझी, मी तो व्हिडिओ डिलीट पण केला असता. पण ते लोकांच्या सांगण्यावरून किंवा बोलण्यावरून ते मला येऊन सांगतात की तू तो व्हिडिओ डिलीट कर, लोक तुला हसतात आणि असं करते तसं, काय फालतूपणा आहे, व्हिडिओ बनवायचे नाही वगैरे वगैरे. म्हणून मी तो व्हिडिओ डिलीट करत नाही, नाही तर दुसरं काहीच कारण नाही. त्यांनी जर मला प्रेमाने येऊन समजून जर सांगितलं असतं तर मी तो व्हिडिओ कधीच डिलीट केला असता. सो माझे यूट्यूबचे 300 सबस्क्रायबर, 300 जणांची माझी फॅमिली कंप्लीट झाली आहे. सो thank you ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे त्यांना सगळ्यांना. आणि जे माझे व्हिडिओ बघतात रोज, म्हणजे माझ्या व्हिडिओजला बरेचसे व्ह्यूज असतात पण कुणी सबस्क्राईब करत नाही. जेणेकरून आज मला हे जे लोक नावं ठेवत आहेत, माझा नवरा नावं ठेवतोय, त्यांनाच मला करून दाखवायचं आहे की बघा यात सुद्धा करिअर होऊ शकतंय. आता माझ्या बाळामुळे मला बाहेर जायला नाही जमत आहे. आता शिक्षण जरी झालेलं असलं, पुढं काही करायचं जरी ठरवलं तरी तिला बघण्यासाठी मला सपोर्ट करणारा असं कुणीच नाही आहे. म्हणून आता मला घरातूनच तर काहीतरी करावं लागेल, म्हणून मी हा निर्णय घेतलाय. So please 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 चॅनलला सबस्क्राईब करा. मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टचा खूप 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 गरज आहे. जे मला असंच सपोर्ट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, तोपर्यंत काळजी घ्या.